संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर येथे जन्मदात्या वयोवृद्ध पित्याला पोटच्या मुलांनीच शिवीगाळ दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तर घाबरलेल्या वयोवृद्धाने घारगाव पोलीस ठाण्यात धाव घेत आपबीती सांगत तक्रार दाखल केली आहे. निवृत्तीराम भाऊ साळुंके हे पंच्याहत्तर वर्षीय आजोबा आपल्या कुटुंबासोबत साकूर येथे राहत आहेत. त्यांना दोन मुले असून लहान मुलगा शरद याला दारू पिण्याचे व्यसन आहे. तो त्याचा मित्र बाळू पांडुरंग गुळवे यांच्यासोबत दारू पित असतो. दारू पिल्यानंतर काही ना काही कारणाने घरी आल्यावर शिवीगाळ करत असतो. तसेच दोन मार्च रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास घरी आल्यानंतर वाईट साईट शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच बाळू पांडुरंग गुळवे याच्या सांगण्यावरूनच शिवीगाळ करत असतो, अशी तक्रार निवृत्ती रामभाऊ साळुंके यांनी घारगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे.
माझं नाव निवृत्ती रामभाऊ साळुंकी, राहणार मी बोराटीमाळा, साकूरपासून तीन किलोमीटर. आणि माझा मुलगा दारू पिऊन सगळा संध्याकाळी आठ वाजता दारू पितो. मला एक वाजेपर्यंत झोपा येऊन देत नाही. मला मारहाण करतो. मला म्हणतो जमीन वापायची, मला पाईपलाईनी वापायच्या, विहिरी वापायच्या. मी म्हणतो नाही वापायच्या. मग तो काय करतो, मला धरतो, कचाट्या कुचाट्या देतो, चांगले मग कानामागं आणतो, कुठं काय कुठे गच्चे गुच्चे देतो तो. नंतर मग मी त्याला समजून उमजून सांगतो, पण तो माझं कसंच ऐकत नाही. आणि मी आता म्हातारा माणूस झालेलो आहे, मला त्याची संगती, मला लढाई करायला माझी ताकद नाही. तेव्हा मग हे पोलीस लोक जे आहेत ना, ही यांच्याकडे तक्रार मी दिलेली आहे. पण ते लोक असे म्हणून राहिले का आम्ही करू त्याला काय धासपूस, पण तुम्हालाच उजूर रोडवीन, असे होईन, फलाने होईन, बिस्तरण, असे मला ते समजून घालतात मला ते पोलीस लोक. त्यांचीही चूक नाही बिचाऱ्यांची काही, पण मला ह्यो हानमार करतो, जमिनी वापायच्या, हे करायचं, मी ते ना म्हणतो, मग तो माझ्या विरोधात जातो, मला त्रास करतो. त्याला झाल्या तर आज जवळजवळ दहा वर्षापासून त्रास चालू आहे. पण मी झाकलेली मूठ मी झाकून ठेवली होती का नको बा जगामध्ये तमाशा नको, लोकांना हसू, आपला प्रपंच चांगला चालला पाहिजे. आम्ही स्वतंत्र पाईपलाईन कुठं फुटल्या तुटल्या काय झाल्या तर आम्ही दोघं भाऊ त्या लिकीच काढितो. आम्ही स्वतः जाऊन ह्यो आयतं खोरं घेऊन वर पाणी भरितो, ह्यो त्या पाईपलाईन काही जात नाही, पाहतही नाही, काहीच करीत नाही. आणि मोठी माया उभेमारी करतो. तेव्हा मग असं इथपर्यंत मी तुम्हाला सांगतो.
मग आता तो मारहाण करतो तर कुणी सोडवायला येत नाही का मध्ये काय नाही?
मग सोडवायला माझी एक सुनबाई आहे आणि एक थोरला एक मुलगा आहे, एक नातू आहे. ही तीन माणसं लीड घेत्यात, सोडित्यात, पण त्याला काही म्हणती नाही का बुवा, त्याला हानमार करती नाही, पण फक्त सोडासोडी करते ही तीन माणसं.
माझा एक नातू नातू फार जीव आहे तुम्हाला.
मग आता पोलिसांकडे गेले होते तुम्ही, नेमकी पोलिसांकडे मागणं काय तुमचं?
हं. माझं असं मागणं आहे का बहिणी मला त्रास करू नये, त्याचा प्रपंच चांगला सांभाळून त्यांनी करावा. मला महा माझ्या संग बोलूही नको, माझ्या संग का चालूही नको, तू त्या पद्धतीने तू राय वाढवानी दारू फिरू पिऊ नको, चांगला राय ती संगत सोडून दे. त्या तुझ्या जो संगतीला जो माणूस आहे, डाकू माणूस आहे, याची संगत तू सोडून दे.
बाबा, हे तुमचं कौटुंबिक प्रकरण आहे, घरातला वाद आहे मुलाचा आणि तुमचा, आणि आता याची अं, मी बातमी करणार आहे.
हा हा
बातमी केली तर चालेल ना?
हा मग आता काय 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 हरकत आहे मग आता हो द्यायचं काय व्हायचं असेल त्याची जाऊन द्यायचं, चवच गेली पाहिजे त्याची.
तुमची काहीच हरकत नाही ना बातमी करायला?
त्याशिवाय तो ठिकाणी नाही यायचा काय आपली चव चालली म्हणून.
दरम्यान जन्मापासूनच तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेल्या अपत्यांनी आपले आईवडील वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांना त्रास देणे अथवा त्यांना पोलीस ठाण्यापर्यंत जाण्यास भाग पाडणे कितपत योग्य आहे, अशी चर्चा सुज्ञ नागरिकांमधून होत आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.